गुडू, तो टी पार्टी आपल्याशिवाय कुठे नाही जात. पहिला नाही जर मम्मी काही बोलतो किसून ते त्याला, मग त्याने डायरेक्ट मारायची सुरुवात केली तुला.
तो बोलते ट्रॉफिक मध्ये याला जेव गाडी चालू या त्याला मी घेतला बरं, त्याच्यावर जाऊ नको जाऊ नको, याने हकून हकून घेतला, माझं धरलं केस.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज आम्ही चाललो आहोत नवी मुंबईला आणि मी गाडी चालवतोय, टूट्टूशेठ पण गाडीच चालवतोय बघा.
तशा नाही, तशा नाही, असं इथून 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 चलो बूम करून दाखव, बूम करून दाखव.
चलो बुम चलो.
ए we we कर वी कर वी कर वी
हे तिकडे गाडी ना बीडी
काय आला, काय झाला?
जाऊन दे त्याला.
जा कोणतं नंतर करा, लगेच नाही करायचं
सो चला आता आम्ही जातो. कधीपासून मला चिडवत होता, परत चिडवलं मी तुम्हाला ब्लॉग मध्ये पण दाखवतो. आ काय आ आणि ना ऊन आहे का. आणि आता मी त्याला फक्त चावायला शिकवलेलं, आता तो चावा घेऊन ए no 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 ना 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 ना
राहू टेकाव तरी यावं लागते मला.
नाही बाई, नाही चावायचं.
बाबू कपड्याला नको, कपड्याला नको.
हे बघ गाडी चालवतो, बूम चालवायची ना, बूम आहे ना,
चावायचं नाही ना. बूम बघ बूम, मी बूम चालवतो ना, बूम चालवतो.
बाबू इकडे, बाबू इकडे, इकडे, इथे, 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 चाव, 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 चाव.
No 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 नाही ना नाही ना नाही, मामाला पा घ्यायचा. बूम बूम
बूम चालवता, बूम.
चाव मामाला, चाव, चाव,
नाही नाही, मामाला पागे,
अरे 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 अरे
चाव मामाला, चाव.
मामाला पागे, मामाला
तिथं नाही, तिथं नाही, तिथं नाही.
ओ
पागे, मामाला पागे नाही नाही छी
मामाच्या इथं कानाला चाव, इयरला चाव, इयरला.
शी ची ची नो
नाही नाही. वा वा,
ची
इथे चाव, इथे चाव, इथे चाव, इथे चाव, हाताला चाव, हाताला चाव. कशी गुड्डी ते बघ लागे तो.
द्या
बाबू इथे चाव, इथे चाव, मामाची इथे चाव.
नो. बाबा ॲम्ब्युलन्स आली, ॲम्ब्युलन्स आली, ॲम्ब्युलन्स.
बाबा बाबा ते बघ
आता बरं, आता बरं, आता बरं.
काय झालं, काय झालं? मला मला
माझं ना मामाच्या मध्ये का बोलता तुम्ही सांगा?
हा का
मामाच्या आणि माझ्या मध्ये का बोलता?
तू मम्माला नाही मारायचं ना, मामाला
चला ॲम्ब्युलन्सच्या मागे.
मला मारतो तो.
चावायचं, मामाला चावायचं, मम्माला नाही मारायचं.
No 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 आव थांब ना, गाडी चालू का काय करू मी? मारायचे नाही मामाला, मामा आहे ना मी. अरे ये किती गाडी ओचकी आमच्या मी. Cut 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 cut
काय कत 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 रे?
cut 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 cut. जा ना तिथे बस ना तुला. हे नका मूर्ती हो, तुला इथे पिलो टाकून दिले ना बसायला.
ये त्याला उई उई कर, उई उई कर, उई उई. ए इकडून इकडून या तशा. उई कर, उई कर, उई कर, उई.
उई उई उई
तो बघ तुला उई करतो. तू कर, तू कर, तू कर, तू कर, तू कर, उई कर, उई कर, उई कर. आता कर.
ई उई.
ई बूम बूम.
मारेल बिरेल यो. नको ना त्या कपड्यात टाकू. काय भू
असू दे, असू दे.
ये बा.
या.
एक तर ती गाडी तिथे चालवायची जागा नाही न तू बसले तिथं बसायची जागा नाही. उतर पटकन. हा.
उहू.
दम लागला.
ऐ, लागेल लागेल लागेल.
लागेल होईल ना. चल ये इथे पुढे बसे, पुढे बसे, पुढे बसे ना. का नाही?
आखी गाडी टकले तर एक तर इथं माती बसायचं दोन्ही सीटचे, एक तर तया बसायचं.
सावले बघ वर इकडे बघ, दिसते की ते?
बज्जाला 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 बज्जाला, उतार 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 उतार.
बस झाला, बस झाला, बस. सो आम्ही पोचलो आता घरी. येत सुकट टाकलेली तेच बरं. या कुठं घेऊन आली टुटू शर्ट इकडे? हे इथे तुम्हाला काय मी टुटू शर्टचा हेअरस्टाईल दाखवतो बघा. थांब ना, इकडे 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 इकडे. हे बघा, उलटा पण मागे मागे दाखव, मागे दाखव. हेअरस्टाईल दाखव तुझी. हे बघा, अरे असा असा अख्खा बोलणार आहे माझे राजा.
ए तुटूला बघ आम्ही कसं केलंय.
हे बघा, थांब ना. हे बघा, एच एच फॉर हिमांश.
मामाकडे दे, मामाकडे दे,
काय ग, मामाकडे दे, मामाकडे दे.
ए, तू उद्या येणार आहेस का?
मामाकडे दे ना.
मामाकडेच आहे फोन, तू बोल.
तू उद्या येणार आहे का?
काय मामा?
तू उद्या येणार आहे?
मम्मा बघ काय विचारते.
तू उद्या येणार आहे का?
सबस्क्रायबर नको वाढू,
माझी मी सबस्क्रायबर नको वाढवू, मग काय वाढवू? तू नखरे नको वाढवू.
युट्यूब बटन नको हाणू,
तू तू नखरे नको वाढवू.
शकराबर नको वारू.
तू नको नखरे काढत बस. उठ, केस ओढली, उठ.
काय का जेव्हा केला
सो गाईज मी
कशाला फोन केले मला? भांडायला फोन केले का?
सो गाईज, मी तुटूचं नाव लिहिलेला, पण तो गेला, खूप दिवस झाले.
पहिले केला
खोटी.
मी पण आली आहे बघा, मी काढलेलं तर तिकड
फोन तेव्हा नाही उचलला, आता कशाला केला?
काय काय
ना ती
ही स्टिकरने लव बनवलाय.
ही बघ, ही बघ, ही बघ, कोण आहे, ही बघ कोण, ही बघ कोण.
मम्मी
कोण आहे, कोण आहे,
स्टिकर लावलाय.
मम्मी, हिनी लवचा
कोण आहे?
तो गाईज आता क्षण हे पुस्तक ती हे बघ.
स्टिकर काढलाय. मम्मी हे बघ, हिनी लवचा स्टिकर काढलाय.
दिली केस जा आता. नमी नमी
काय पकवतो?
मम्मी
नमी नम.
चॉकलेट मध्ये भेटलाय.
मम्मी, हिनी बघ लवचा स्टिकर काढलाय.
ही बघ, ही बघ,
बुशीला
कशाला पुसला आता मम्मी?
आता आणि पुसला.
तो डॅडीलाच नाव सांगतो थांबा मी.
ही बघ, ही कोण आहे?
डॅडी
ही कोण आहे, कोण आहे?
गेल्या.
ही नम नम नमी नमी.
जे तुझं पोऱ्या बघ. घे रे टुटू शर्ट.
ही कोण आहे?
हे तुम्ही दोघी पण मला पटत नाही. तुमची दोघींचे बोला, माझा मोबाईल फेकला त्यांनी.
बॅड बॉय तू, तुझे बॅड बॉय.
मी गाडीतून उतरत होते तेव्हा तो गाडीत बसला, व्हिडिओ होती ना.
बोल.
तुला बाबू मोबाईल फेकून देतो.
आवाज नाही.
टुटू शेठ, टुट्टू शेठ, तू ॲब्रो उडून दाखवायला लागला का? इकडे बघ. हा का टुट्टू शेठ? ए टुट्टू शेठ, ए बॅड बॉय. हा का टुट्टू शेठ आहे बिझी. मम्मीला नाव सांगू का रे? हा होय, इकडे बघ ना. टुट्टी फ्रुटी, टुट्टू शेठ बाहुबली. हा का? काय दिसलो का तुला शूज घालून जाताना? कुठे चालला कुठे? मी येतो लग्नाला जाऊन येतो बाबू लगेच. हा जाऊ थांब, जाऊ थांब, जाऊ थांब, मी आलो थांब, लगेच आलो थांब. हे आमटी डमटी बघूया आपण, चुचू टीव्ही बघूया. चुचू टीव्ही थांब ना, चुचू टीव्ही बघ ना. टुटू शेट, चुचू टीव्ही बघ. मी आहे बघ. Wow, animal dance song, animal dance, animal dance. थांब थांब, हे घे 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 घे, सोड सोड सोड. मी जाऊन येऊ का लगेच? हा ए बेटा, तुम्ही आलो आता लग्नात आणि इकडे सँडी भेटलाय. सँडी, कसा आहेस?
हाय, मस्त.
आणि इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो, जेवली का तुम्ही? आईस्क्रीम कितवा?
अरे ते कालपासून मागे लागल्यात फोटो काढायच्या.
<laughs> हो, <laughs> तिसरा आईस्क्रीम आहे. चालेल, आता वरातीत नाचणार ना? कोण जास्त नाचेल बघू हा, कोण नाचतो. <laughs> सो इकडे विनायक आहे, विनायकला भेटतो आणि इथे हेमंत भेटलाय. बाबा कसा आहेस?
मस्त एकदम.
बाकी कसं चाललंय?
व्यवस्थित.
इकडे बघ समोर.
जा ना पटकीसा.
स्माईल वर देख.
नंतर. सो मी आलो आता घरी आणि ते टुट्टू शेटला बघूया आपण.
ए मामा, गुड बाय. जेवला का? बघ कसे वतानाची भाजी करला मामानी. ना माझी ताटांची मिरची फेकली, नुसता मिरची फेकते ना डोळ्याला झोमली नाही का?
ओ. <laughs>
मला पण मिरची खाऊन दे नाही ताटांची. काय आहे? काय काय?
ए आता माऊ येईल सांग मामाला.
जेव जेव इथे, जेव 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 जेव.
जे फिरून जेवण कर.
तर गाईज आता तुम्हाला मी दाखवतो कोणीतरी आलेला आहे. कोण आला आहे? अरे बाबा कोणच्या त्या पाहुणी जावा आता नाईट ड्रेस बस.
हा
हैच.
टुट्टू सेटला
अरे आम्ही आताच आईस्क्रीम खाल्लेला आहे.
हा
यो तुला
हा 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 हा.
काय
बाबा टुट्टू शेटची ड्रेसिंग बघ,
ठीक आहे.
ये आता. चल.
ड्रेसिंग बघ टुट्टू शेटची.
हा चावा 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 चावा
हे बघ, आम्हाला काही पण चालत नाही, आम्ही लगेच बाहेर करतो.
चावा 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 चावा
पिटकन लगेच.
पादे टुटू, पादे माऊला.
चावा चावा चावा. टुटू पादे पादे
टुटू माऊला पादे,
चावून ना लफडा काय
पादे पादे पादे.
माऊला टुटू माऊला पादे दे, आईस्क्रीम दे माझ्या माऊला पादे.
ए ए तो मम्माला.
चावा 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 चावा.
आ thank you. घे घे तुला, घे तुला, घे.
छावल आहे ना,
मला काय आणले?
छाव आहे ना काय.
खीर आणले काही?
खीर तुला पटकन मारीला.
मग खीर
माऊ
हिरो
काय अर्थ याला?
माऊ कुठे? ए माऊ कुठे? कुठे माऊ?
मागे बघ कसा आहे हिमांशचा एच कडले, हिमांश, एच फॉर हिमांश. मागे बघ त्याच्या डोक्याला
जिक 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 जिक.
एच काढलाय काय?
हा हेच काढले.
एच कडले. कसा आहे
ए बाबू बाबू हेअरकट कसा आहे सांग माऊला. माऊला कसं हेअरकट कसं आहे? झिक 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 बोलून दाखव, बोलून दाखव, बोलून दाखव ना.
कसं आहे?
एकदाच बोलले तो, परत बोलत नाही.
टुटू शेट?
त्याच्या मनानं वाटेल तेव्हाच बोलल तो, मी परत बोलत नाही.
तवाच बोलल, तसा बोलत नाही.
बोलले तो झिकझिक.
मी त्याला पहिले बोलून दाखवला का टुट्टू शेटची हेअरकट बघ झिकझॅक झिकझॅक.
झिक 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 झिक
कशी टुट्टू शेट तुझी हेअरकट? जी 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 जी.
कशी आहे टुटू?
तुझी कशी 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 बोल ना.
कशी
कसला ते
बघ कत कित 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 कत कत कित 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 कच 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 कच. तू कर तू कर तू कर तू कर तू कर.
गट, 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 गट.
छान असेल ना या.
ए मामा कुठे? मामा मामा कुठे? ए मामा तो बाई बाई
ए माऊला आप कर.
कोण? ए कोणी
टुट्टू टुट्टू ए
काय
तो फोटो दाखवते.
तो फोटो दाखव तिथं, मम्मी दाखव तिथं.
ए कोण आहे तिथे?
हे समजेल का कोण मम्मी आहे कोण कोण आहे, समजेल का त्याला?
कोण आहे तिथे बाबू?
सगळं पेन्सिल ते.
विसरला हा ओला विसरलाय.
नाही बोल ग.
दोन बोलले काय 2 मिनिटात बघ. पहिले होत असतात तर 2 मिनिटं.
टुट्टू शेट माऊला आप कर, माऊला आप कर.
यो टुटू.
माऊला आप कर, माऊला आप कर.
हे नको रे, खाऊ दाखव.
माऊला आप कर, तिला आप कर, हिला आप कर.
मामाला आप कर टुटू, मामाला आप कर, मामाला आप, मामाला आप कर टुटू, मामाला आप कर. हे बघ खाऊ आईस्क्रीम.
असं रास खाऊ फिदा आणि जेली समोर.
मामाला आप कर, मामाला आप कर.
आता तुझं फेकील बघ खाऊ.
तिला आप कर.
मी तो तुमच्या जेवाचा केला आता याला.
ए आप. तिला आप कर. हा तू चुबा. तिला आप कर.
मामाला आप कर आता, आता मामाला आप कर.
तिला आप कर. ए गुडू, तो तो टी पार्टी आपल्याशिवाय कुठे नाही जात.
यो यो माझे कुठे.
पहिला नाही जर मम्मी काय बोलतो किसून ती त्याला मग त्याने डायरेक्ट मारायची सुरुवात केली तुला.
तो बोलते ट्रॉफिक मध्ये याला जेव गाडी चालू या त्याला मी घेतला बरं त्याच्यावर जाऊ नको जाऊ नको. याने हकून हकून घेतला माझं धरलं केस.
यो मी गाडी जाऊ धाव, यो माझ्या समोर नाही जात इकडे. मी गाडी बघता यो माझ्या समोर येते.
याच्याकडे जायचं, मामाकडे जायचं नाही हा का टुटू? मामाकडे जायचं नाही हा का
मार.
बघ.
टुटू? या टीव्ही बंद कर मम्मी ती.
टीव्ही बंद करा, टीव्ही बंद करा, जरा तर लक्ष नाही राहत.
मामाकडे जायचं नाही हा का? मामा असं आहे.
तो बघ बघ चुचू बंद केला तो तो बघ मामानी चुचू बंद केला.
टुटू, मामा असं आहे. तो बघ, चुचू बंद केला. शी मामा शी, मामा शी टुटू, मामा शी.
तिला आप कर, तिला आप कर.
नाही, योशी योशी.
तिला सांग आप, तिला आप कर.
ए we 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 कर वी कर मामा वी कर वी वी कर वी कर.
Yoshi.
हे बघ, तू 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 इकडे बघ,
मामाला आप कर पहिला.
कधी बोला आता जमतच नाही.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
जमत नाही ना, या या चल आपण चल.
हे बघ टुटू शेट, हे बघ, हे बघ, हे बघ.
ऐ.
चल चल.
उई उई, तू कर, तू कर, तू कर, तू कर. उई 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 कर, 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 उई कर.
No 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 no. मामाला उई कर, मामाला उई, मामाला उई, मामाला उई कर.
ए उई, हिला माऊला कर, माऊला उई कर, माऊला उई कर.
मामाला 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 उई कर. ए ए माऊ थांब थांब. तो आपल्याला आम आम पहिले त्याचा.
चल या या.
ए ए, ए मामाला उई कर उई कर.
चल.
ए ए माऊ आम मामाला उई कर उई. नाही रे त्याचा आता काही मी दाखवायचं चाललं त्याला आता झोपच
हा.
अरे त्याच्या डोक्यात लागला ना तर तो कसं त्या दिवशी लागला पडला, ह्यो डोक्यात लागला नाही असं नखा जास्त का म्हणला सफेद गेला ए करायला लागला.
रंगेल.
तुम्हीच केला ना आता.
यो यो डाग यो डाग यो यो डाग नशीब तेच आहे त्यालाच बरोबर हात फिरते. पहिले मी त्याला दोघं जण बोलली बोलली न लगे इकडे बस धरून बसलं असं.
या या.
तिला आप कर.
आता चिडला तो, चिडले.
हा चिरला चिरला तो. आला माझ्याजवळ.
नाही तुमची झाली तर.
टुटू शेट,
कुठं?
टुटू शेट, इकडे बघ, इकडे बघ. काय जेली,
दे इथं.
जेली,
दे इथं बोलायला लागेल.
you उ
पिकबू जेली घे.
शी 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 येतो शी.
ब ब ए माऊला बोकर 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 माऊला बोकर.
नको बाबा.
मार मार.
नाही, तू तुला घे, तू तुला घे.
ए, माऊला बोकर.
मामाला आप कर, मामाला आप कर, आप कर, आप कर, आप आप कर.
हे बघ, तीन माऊला कसा कर, माऊला कसा कर. न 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 न.
उई कर. मामाला उई कर.
पंकज मामा, फोडून द्या, फोडून द्या, फोडून द्या बाबूला, फोडून द्या, दे, फोडून दे.
ते कपडे करले.
हा. क? मार मार. चावा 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 चावा.
मग अजून जशी
हे?
ए, माऊला मग
तो तोंड बघ कसा बोला.
मारते का तू?
हं. घे. हे बघ तू तुला पादे, मला पादे पादे.
चावा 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 चावा.
हा?
चावा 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 चावा.
नाही सांग, नाही सांग. नाही सांग, नाही सांग, नाही.
दे, मी काढून देते. दे, मी काढून देते, दे दे, काढून देऊ. मामाला सांग, मामाला सांग काढायला, मामाला सांग, मामाला सांग, मामाला सांग काढायला. हा, सांग काढून द्या, सांग काढून द्या. बोल बोल बोल.